नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांचे निकाल मागच्या तेवीस तारखेला लागले, त्याला एक आठवडा उलटून गेला आहे. आज एक डिसेंबर. मुख्यमंत्री पदाची शपथ, मंत्रिमंडळाचा शपथविधी पाच तारखेला होईल असं सांगितलं जात आहे. मध्यंतरी शिंदेंना मुख्यमंत्री व्हायचं आहे, देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री व्हावं असा दबाव शिंदे गटाकडनं आल्याचा आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. दोन दिवसापूर्वी हे सगळं ठरलं नाही, मुख्यमंत्री भाजपचाच होईल. मग मुख्यमंत्री भाजपचा होणार, दोन उपमुख्यमंत्री, त्यातले एक अजित पवार आणि एक शिवसेना शिंदे गटाचे. अशी ही चर्चा सुरू झाली की शिंदे हे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारतील का मुख्यमंत्री राहिल्यानंतर. अशी ही चर्चा झाली, देवेंद्र फडणवीस जर स्वीकारू शकले तर शिंदे का नाही स्वीकारू शकत, अशी ही चर्चा झाली. अजित पवारांनी तर सांगून टाकलं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तर माझा त्यांना पाठिंबा राहील, भाजपचा मुख्यमंत्र्याला माझा पाठिंबा राहील, मी उपमुख्यमंत्री व्हायला तयार आहे. पण शिंदे गटाकडनं वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पदक्षेप केले जात होते. मग आता एवढं सगळं झाल्यानंतर पाच तारखेपर्यंत का थांबायचं? जेवढा वेळ लागतोय तेवढ्या वावड्या उठायला सुरुवात होते, तेवढ्या अफवा उठायला सुरुवात होते. आणि एक अफवा अशी आलेली आहे की भाजपतला अंतर्कलह, जातीविषयीचा अंतर्कलह, भाजपतल्याच कुठल्या काही नेत्यांना मुख्यमंत्री व्हायचा आहे, देवेंद्र फडणवीस नकोत. पुढची बातमी अशी आलेली आहे की भाजपतल्या अंतर्कलहा अंतर्कलहाबद्दल संघाची नाराजी आहे. आता हे खरंच आहे का? का हा सुद्धा एक नॅरेटिव्ह सेट केला जातोय की भाजपमध्ये आता अंतर्कलह आणि भाजपच्या समर्थकांना आणि कार्यकर्त्यांचा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न होतोय का, अशा प्रकारची शंका मनात येते. पण दुसरा एक विषय ज्या बाजूला अनेकांचं लक्ष गेलेलं नाही, केंद्रामध्ये मोदी सरकारला जेमतेम दोनशे बहात्तर पेक्षा काही जास्त मतांचं बहुमत आहे. नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्यावर सगळी मजार आहे असं बोललं जातं. नितीश कुमार आणि चंद्राबाबू यांचा देखील जो इतिहास आहे, पूर्वी अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना नितीश बाबूंना नरेंद्र मोदी हे बिहारमध्ये प्रचाराला नको असत, कारण त्यामुळे त्यांच्या व्होट बँकला धक्का लागेल. मागच्या काही वर्षात एकदा नितीश कुमार लालू प्रसाद यादव सोबत गेले, मग लालू प्रसाद यादवना सोडून परत भाजप बरोबर आले, मग परत भाजपला सोडून लालू प्रसाद यादवांसोबत गेले, मग पुन्हा लालू प्रसाद यादवांना सोडलं आणि भाजपसोबत आले. हा नितीश कुमारांचा गेल्या काही वर्षातला इतिहास आहे. त्यामुळे आत्ता सुद्धा ते आपल्याला जर काँग्रेस सरकारामध्ये अधिक काही मिळत असेल, युपीए मध्ये जाऊन फायदा होत असेल तर ते युपीए मध्ये जाणार नाहीत याची खात्री देता येणार नाही. चंद्रबाबू नायडूंचा सुद्धा गेल्या दहा वर्षातला इतिहास पहा. दोन हजार चौदा साली ते एन डी ए मध्ये होते, मोदींच्या मंत्रिमंडळात होते त्यांचे लोक, त्यांच्या पार्टीचे लोक. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ते एन डी एच्या विरोधात, मोदींच्या विरोधात राहिले. ते स्वतः पंतप्रधान बनण्याची स्वप्न पाहत होते. त्या दृष्टीनं त्यांनी निवडणुका झाल्याबरोबर अनेक पक्षांना, आत्ता जे विरोधी पक्षात आहेत त्यातल्या अनेक पक्षांना भेटून पंतप्रधान कसा बनता येईल याचा प्रयत्न करत होते. पण निकाल उलटाच लागला. दोन हजार एकोणीस साली लोकसभेमध्ये चंद्राबाबूंच्या पक्षाला एकही खासदार निवडून आणता आला नाही आणि त्यांचा स्वप्नभंग झाला. मग आपल्याला जो मुख्यमंत्री पाहिजे तो नाही मिळाला तर शिंदे जातील का त्यांच्यासोबत? काही सांगता येत नाही. राजकारणामध्ये कोणी कोणाचा मित्र नसतो, कोणी कोणाचा शत्रू नसतो. इन पॉलिटिक्स, खरं ते आंतरराष्ट्रीय राजकारणाबद्दल बोललं जातं, पण पॉलिटिक्सला, अंतर्गत राजकारणाला देखील देशातल्या हा नियम लागू पडतो. There is no permanent friend आणि there is no permanent enemy. मग या बाबतीतही तेच आहे. शिंदे हे महत्वाकांक्षी आहेत. ते तिकडे जर त्यांनी काही समझोता केला आणि महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री होतो, तुमचा सपोर्ट द्या, आम्ही भाजपला सपोर्ट देत नाही असं जर म्हटलं आणि केंद्रातलं मोदींचं सरकार पाडायचा प्रयत्न केला तर ते अशक्य नाही. मग महाराष्ट्रामध्ये काय होईल, केंद्रात काय होईल, त्यामुळे हा दबाव आहे का मोदींच्यावर किंवा भाजपच्या नेतृत्वावर की आम्हाला देवेंद्र फडणवीस नको?
कारण शिवसेनेच्या अंतर्गत देखील या विषयाची चर्चा आहे. जे तुमच्या हाताखाली उपमुख्यमंत्री राहिले, आता तुम्ही त्यांच्या हाताखाली उपमुख्यमंत्री राहणार का? शिंदेना हे देखील दाखवणं गरजेचं आहे की जे माझ्या हाताखाली उपमुख्यमंत्री राहिले, आता मी त्यांच्या हाताखाली उपमुख्यमंत्री आहे, हे शिंदेना दाखवायचं नाहीये. आणि राजकारणामध्ये स्वतःची सोय देवेंद्र फडणवीसांच्या मदतीनंच तुम्ही गुवाहाटीपर्यंत गेलात, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांच्यामुळे तुम्हाला मिळालं, हे उपकार कोणीही कधीही राजकारणात लक्षात ठेवत नाही. त्यामुळे भाजपच्या समर्थकांनी सावध व्हायचा वेळ आलेली आहे. भाजपमध्येच आंतरकलह आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांचं नाव ठरायला वेळ लागतोय असा नॅरेटिव्ह सुरू झालेला आहे. आणि मग या सगळ्यामुळे संघ नाराज आहे. म्हणजे झाले किती दिवस, लगेच आंतरकलह, लगेच संघ नाराज आहे. कुठून कळलं संघ नाराज आहे? संघाच्या कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं आम्ही नाराज आहे म्हणून? पण एक हवा करायची. आणि मग भाजप समर्थकांच्यातच भाजपच्या नेतृत्वाविषयी एक अविश्वासाचं वातावरण तयार करता येईल का असा प्रयत्न करायचा, अशा प्रकारचं एक नॅरेटिव्ह चाललेलं आहे असं माझं मत आहे. त्यामुळे भाजपच्या समर्थकांनी या बुद्धिभेदापासून सावध राहण्याची गरज आहे असं वाटतं. हा जो विषय मांडतोय हा अनेकांना कदाचित पटणार नाही, पण राजकारणातली गणितं फार वेगळी असतात, ती समजायला वेळ लागतो. वरच्या स्तरावर काय खलबतं चालली आहेत हे नेमकं समजायला देखील कठीण असतं आणि त्यामुळे हे सगळं समजून घेतलं पाहिजे. बुद्धिभेद होऊ देता कामा नये. हा विषय जर आपल्याला आवडला असेल, योग्य आहे असं वाटत असेल तर कृपया लाईक करा. हा विषय जर आपल्याला पटला असेल किंवा पटला नसेल तरी यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये या विषयावर आपलं काय म्हणणं, काय अभिप्राय आहे हे कृपया लिहा आणि चॅनेल सबस्क्राईब करा अशी आपल्याला विनंती आहे. धन्यवाद.